कोण? जगज्जेता सिकंदर. जगज्जेता सिकंदर, विचार करा, सगळ्या जगावर सत्ता मिळवली, सगळे जग जिंकलं, जगाचा बाप झाला, जगाचा मालक झाला. मग शेवटी काय? शेवटी काय? हां, लाख पैसे मिळाले, 10 लाख रुपये मिळाले, 4 लाख ते 10 लाख रुपये 4 दिवसात उडवले, मजा आजा केली. आता काय? 10 लाख उडवले 4 दिवसात, मजा आजा केली सगळी, पण आता काय? हां, मग आज हे मंत्री आहेत, आमका मोठमोठे अधिकारी आहेत, साहेब आहेत, आज विमानातून फिरतील, आज बंगल्यामध्ये राहतील, 5 स्टारमध्ये राहतील, नाही का? 5-50 पोलीस मागं पुढं सेवेसाठी राहतील, रक्षणासाठी. पण देह पडल्यावर पुढं नरकात जावं लागेल, नाही का? हां, खिंडरात राहावं लागेल पुढं. हां, म्हणून आज तो मोह, म्हणून हे ज्याला पडतो तो भाग्यवान असतो. हां, ज्याला पडतो तो भाग्यवान असतो. शुभसंतती राजाची गोष्ट तुम्हाला माहिती. शुभसंतती राजा, त्या शुभसंतती राजाला कळलं का सगळा संसार दुःखरूप आहे, सगळा संसार आसार आहे, नाही का? आणि सगळं आयुष्य आपण आतापर्यंत एवढा राज्य केलं, सुख भोगली, इथून पुढे आपण ते सुख भोगू, परंतु देहपातानंतर काय? हां, हे विनाशी सुख आहे, परंतु आत्म्याचं अविनाशी सुख आहे, शुद्ध केवळ आनंद आहे. इथं कसं आहे? जगातला आनंद कसा आहे? जगातला आनंद कसा आहे? शेरभर पाण्यामध्ये पावशेर दूध, शेरभर पाण्यामध्ये पावशेर दूध टाकावं, मग तशा नुसतं पांढरेपणा आला पाहिजे. तसं जगातलं सुख आहे, जगातलं सुख. आणि आत्मस्वरूपाचं सुख कसं आहे? सोलीव सुख आहे. सोलीव सुख. सोलीव सुख म्हणजे काय? ऊस सोलून खावा, बिगर सोललेला ऊस आणि सोललेला ऊस, किंवा रस प्यावा, हां, ऊसाचा रस आणि अख्खा ऊस, नाही का? तशा प्रकारे म्हणून खरा आनंद, खरं सुख, खरं सुख कोणतं? घ्या रे आत्मसुख. हे नाशिव, हे कसं आहे, लोक अडकतात प्रपंचात. माझी मुलं, माझी सुना, माझं घर, माझी संपत्ती, माझं अमकं, माझं तमकं, माझे आईबाप, माझं अमकं, लोक त्याच्यात अडकतात, नाही का? लोक अडकतात, परंतु जर समजा विचार जर केला तर याच्यामध्ये अडकतात, परंतु खऱ्या सुखाला ते प्राप्त होत नाही, नाही का? खऱ्या सुखाची त्यांची कधीच गाठ पडत नाही. माझं माझं म्हणून ते खऱ्या सुखाला आणि भयंकर दुःखाला शेवटी त्यांचा शेवट ठरलेला आहे, भयंकर दुःख, विनाश. इथं दोनच गोष्टी आहेत, अमृताचा कलश आणि विषाचा कलश.
आणि जर समजा आत्मस्वरूपाचा रस्ता जर आपण धरला, आत्मस्वरूपाचा रस्ता जर धरला तर त्याला खऱ्या सुखाची प्राप्ती आहे. आणि जर समजा आपण संसाराचा विषयांचा रस्ता जर धरला तर त्याला कसं आहे, दुःखाची प्राप्ती आहे. म्हणून घ्या रे आत्मसुख. कोणतं सुख घ्यायचे? संसारातलं सुख नको आहे, ते सुख नाहीच आहे, ते दुःखच आहे. संसारातलं सुख कसं आहे, त्याला काहीतरी मूर्खपणानं नाव ठेवले त्याला सुख. खरं सुख, खरं सुख म्हणजे शास्त्रानं सांगितलं, हां, आई मुलाचे ताटातूट होते, लहान मुले आईची ताटातूट होते, आईची मुलाची ताटातूट होते, ह्या ताटातुटीला दुःख म्हणतात. आईची मुलाची जी ताटातूट होते आणि त्यामुळं ते मूल जे हाल सोसतं आणि आई जी बिकट मनस्थिती आईची होती त्याला दुःख म्हणायचं. आणि त्या आईला फक्त पाहिजे असतं मूल, आईला दुसरं काय नको. मुलाला पाहिजे असतं फक्त आई, त्याला दुसरं काय नको असतं, नाही का. मुलंही दुःख भोगतं आणि आई पण दुःख भोगते. का बरं? ताटातूट झाली. तसं देवाची आणि आपले ताटातूट होणं याला म्हणतात दुःख. आणि याला आपण काय, पण त्यालाच आपण काय नाव देतो, तर आईची मुलाची ताटातूट झाली. त्या लहान मुलाला एका श्रीमंत माणसाने काय केलं, आपल्या घरी नेलं, 2 दिवस ठेवलं, त्याला खायला प्यायला चांगलं दिलं. ते म्हणून म्हटलं लई चांगलं झालं, लई चांगलं झालं, असं मला कधी खायला मिळालं नव्हतं, असं कधी पाहायला मिळालं नव्हतं. पण त्या श्रीमंत माणसाने काय केलं, 2 दिवसांनी त्याला पोलीस ठाण्यात त्याला नेलं. सापडलेलं मूल आहे पोलीस ठाण्यात नेलं. पुढं काय, पुढं काय? तसं आपण हे व्यावहारिक सुख भोगतो हे असेच. खरं सुख म्हणजे काय? आता सांगितलं दुःख. त्या मुलांनी दुःख भोगलं ताटातूट. आणि आईची काय झालं, पोलीस ठाण्यात गेला, 4 दिवसांनी त्याच्या आईला कळलं, त्याची आई आली, मुलाची आणि आईची भेट झाली, मग त्याला आनंद मानतात. त्या मुलांमध्ये 4 दिवस काय खाल्लं, चांगलं चुंगलं खाल्लं, मजा केली, ते सुख नाही. परंतु आईची मुलाची गाठ पडली, याला काय म्हणायचं? खरं सुख. मग देवाची आपली काय झाली, ताटातूट झाली. आणि जे काय आपण भोगतो त्याच्यामुळं संसार, संसार काय, शेरभर पाण्यामध्ये पावशेर दूध म्हणजे संसार. देवाची आपली ताटातूट झाली, शेरभर पाण्यामध्ये पावशेर दूध टाकलं, खरं तूप त्याचं किती तूप निघाल? शेरभर पाण्यामध्ये पावशेर दूध टाकलं, त्याचं तूप किती निघेल?
मग या संसारातून दुःख मिळत सुख मिळवायचा प्रयत्न केला तर सुख किती मिळेल? सुख मिळेल का? ते मिळालं तर कसं असेल, नाही का? म्हणून देवाची ना आपली गाठ पडणे याला सुख म्हणतात, देवाची आपली ताटातूट होणे यालाच दुःख म्हणतात. यापेक्षा वेगळं दुःख नाही आणि यापेक्षा वेगळं सुख नाही. किंबहुना सोयी जीव आत्मयाची लाही, ते तर जे काही होय त्या नाव सुख. जो शास्त्राचा आधार घेतो, शास्त्राला प्राणपणाने आपल्याला बुद्धीमध्ये अंतःकरणात धारण करतो, तो अजून जीवनमुक्तीचा त्यानं रस पावले उचललं नाही जीवनमुक्तीकडं, परंतु त्याला आज महात्मा म्हणायला हरकत नाही. का? त्याने जीवनमुक्तीचा रस्ता धरलेला आहे. एक आहे, जीवनमुक्तीचा रस्ता जर धरायचा असेल, ब्रह्म जर पाहायचं असेल तर जग, जेव्हा जग ब्रह्म प्रगट होतं तेव्हा जग कुठंच नसतं. ब्रह्म प्रगट झालं का जग कुठंच नसतं, आणि जग प्रगट झालं का ब्रह्माचा पूर्ण लोप होतो, नाही का? आणि म्हणून मग काय होतं तर हां, आता काय सांगितलं, ब्रह्म परम आनंदरूपानं, सुखरूपानं, ज्ञानरूपानं, सामर्थ्यरूपानं, ऐश्वर्यरूपानं आनंददायक ते ब्रह्म प्रगट होतो तेव्हा आनंदीच आनंद, नाही का? आणि मग जेव्हा हे जग प्रगट होतं, जग प्रगट झालं ना, मग काय असतं? दुःख असतं. जग प्रगट झालं का दुःख असतं, आणि ब्रह्म प्रगट झालं का काय असतं? आनंद असतो. आणि म्हणून काय आहे तर ह्या जगामध्ये कशामध्येही तुम्हाला सांगतो, आता मग सांगितलं, ताकाचं मंथन केलं, कालच विषय झाला, ताकाचं मंथन केलं तर त्यातून तूप निघेल का? ताकाचं मंथन केलं त्यामधून तूप निघेल नाही का? कोळसा उघडीत बसलं, किती कोळसा उघडीत बसलं तर तो कोळसा पांढरा शुभ्र कधी होईल का? कधी पांढरा शुभ्र होणार नाही, नाही का? आणि म्हणून कसं आहे, ह्या जर समजा आता सांगितलं ब्रह्म प्रगट झालं तर आनंद आणि जग प्रगट झालं की दुःख. आपण जगाला सन्मुख आहोत का परमात्म्याला सन्मुख आहोत? ज्याच्या बुद्धीमध्ये ज्ञानाचा प्रकाश पडतो तो परब्रह्माला सन्मुख होतो, नाही का? आणि ज्याच्या चित्तामध्ये अंतःकरणामध्ये मी आणि माझंच भूतावळ प्रगट होते तेव्हा त्याला जग असतो, तेव्हा त्याचा देव पूर्णपणे लुप्त झालेला असतो. मग आता देव लुप्त होणं म्हणजे भयंकर रोगग्रस्त होणं. देव लुप्त होणं म्हणजे काय? भयंकर रोगग्रस्त, अनेक रोगांनी ठाण मांडणं देहामध्ये.
यालाच देवाचे ताटतूट म्हणतात. काय अनेक रोगांनी या देहामध्ये ठाण मांडणं नाही का, याला काय म्हणायचं? संसार म्हणायचं आणि याला दुःख म्हणायचं याला, नाही का. आणि म्हणून कसं आहे तर परमार्थाचा, परंतु एक आहे आता आता सांगितलं, जग प्रगट झालं की दुःख, ब्रह्म प्रगट झालं की आनंद. मग तशाच प्रकारे काय समजायचं की जगाचा मार्ग हा दुःखाचा आहे आणि परमार्थाचा मार्ग हा सुखाचा आहे. हां, परमार्थाचा ज्यानं आंबे लावलेत त्याला पुढं आंबे खायला मिळतील, ज्यानं बाबळी लावलेल्या आहेत त्याला काट्या कुट्या तर पडावं लागेल, लागेल ना. आणि म्हणून काय फळे रसाळ गोमटी नाही का, करणी करे फिरकू डरे, करणी करके पछतावे, बीज लगावे बबूल के तो आम कहाँ से लावे. म्हणून काय सांगितलं आता ऐका, आत्मसुखाची या गोडिया, जो का विटे सकळ विषया, जयाची ठाई इंद्रिया मानू नाही. स्पष्ट, एक गाव दोन तुकडे, ज्यादा पाळच नाही, अगदी एक गाव दोन तुकडे. काय सांगितलं? आत्मसुखाची या गोडिया, जो का विटे सकळ विषया. अर्थ कळला का बाजारीत? हे अर्थ कळला का नाही कळला? लवकर सांगा. नाही कळला. आत्मसुखाची या गोडिया, जो का विटे सकळ विषया. तुम्हाला अर्थ कळला? कळला. तुला त्या अर्थ कळला? कळला. मग आत्मसुखासाठी ज्याला सगळ्यांचा विषयांचा वीट आलेला आहे, हा त्याचा अर्थ. आत्मसुखाची या गोडिया, जो का विटे सकळ विषया, जया तयाचे ठाई इंद्रिया मानू नाही. तो इंद्रियांची भिडभाड ठेवत नाही, इंद्रियांना काय पाहिजे ते देत नाही, नाही का. इंद्रियांना काय पाहिजे, मनाला काय पाहिजे, नातेवाईक पाहिजे, पैसारखा पाहिजे, घरदार पाहिजे, मान मोठेपणा पाहिजे, मी माझं पाहिजे. हां, याला म्हणायचं इंद्रियांच्या मागं जाणं. काय सांगितलं आता? आत्मसुखाच्या गोडिया, जो का विटे सकळ जयाच्या ठाई इंद्रिय मानू नाही, इंद्रियांचं ऐकत नाही. जो प्रकृतीचे केली नेघे, मनाशी चाड न सांगे, श्रद्धेचे निसंभोगे सुखिया झाला. मनाशी चाड न सांगे, मनाचं ऐकत नाही. जो मनाशी चाड न सांगे, पुढं काय? श्रद्धेचे निसंभोगे सुखिया झाला, श्रद्धा. आणि मग तया त्याची घेऊ शीतल, ते ज्ञान पावे निश्चित. ते ज्ञान आपोआप चालवून येतं बरं का. माणसानं जर अभ्यास जर केला, चिंतन जर केलं, विवेक वैराग्य धारण केलं, तर इच्छा जरी नसली तरी तिथं आत्मज्ञान प्रगट होतं. आणि तो त्रैलोक्याचा राजा असतो भाऊ. आत्मज्ञानी महापुरुष त्रैलोक्याचा राजा असतो, हां, सुखाच्या साम्राज्याचा धनी असतो, तो साक्षात ईश्वरच असतो.
हां, आणि जो प्रपंचाच्या मागं 500 एकर जमीन, माझी बायकोन, माझी मुलन, माझं अमकं तमकं, तो नरकामधला किडा होतो, तो नरकातला किडा. आणि म्हणून तया तेची घेऊ तर ते ज्ञान पावे निश्चित. ते ज्ञान त्याचा शोध घेत येत. ते ज्ञान आत्म आणून आत्मलाभासारखे. पण मग आता ही बुद्धी करायची कोणी, करायची कोणी? आता मी तर काल ओरडून सांगितलं, पण विचार केला, ठरवलं का आता आपण स्वतःमध्ये बदल करायचा? ठरवलं का ताई स्वतःमध्ये बदल करायचा? नाही. लक्षण त्याचं काय? स्वतःमध्ये बदल केला त्याचं लक्षण तर दिसावं का नाही काही? दिवा लावला, हां, दिवा लावला, मी दिवा लावला हे सांगावं लागतं? दिवा लावला का नाही? हां, अंधार असला समजून घ्यायचं दिवा लावला नाही. प्रकाश पडला समजून घ्यायचं दिवा लावला. अंतःकरणात विचारात बदल झाला समजायचं विचार केला. आणि अंतःकरण विचार तसेच राहिले तर समजायचं अजून अंधारच आहे. म्हणून मी सांगतो इथे काय कोणाची गेले ज्याने त्याने आपल्या हित केले. इतकी सोपी गोष्ट नाही, हां, सोपी गोष्ट नाही. विचार करणं, बदल करणं म्हणजे काय? हां, 4 चपात्यान बासुंदी खाणं इतकं सोपं नाही. 4 चपात्यान बासुंदी ताट संपवायचं इतकं सोपं नाही. तुका म्हणे करून दाबीन त्याचे पाय माझी जीवी. माणूस इतका कोडगा, इतका कोडगा, अरे बाप रे, देवसुद्धा तिथं देवानी पाची बोटं तोंडात घातली माणसाकडं पाहून. देवाने पाची बोटं तोंडात घातली. तोंडात बोट घालणं म्हणजे काय? तोंडात बोट घालणं म्हणजे काय? आश्चर्यचकित होणं. तर माणूस किती विचित्र, किती मूर्ख आणि किती कोडगा, आणि त्याला किती मोह, आणि म्हणून त्या मोहामुळे तो किती मूर्ख झाला. म्हणून देवाने विचार केला, अरे बाप रे, काय करावं? पाची बोटं तोंडात घातली. इतकं आश्चर्य, मूर्खपणा, माणसाच्या मूर्खपणाचं आश्चर्य. आपल्या बाबांना तसं वाटायचं, यांना सांगावं कसं? हां, नाही का? यांना सांगावं, मरून गेले बगदा लब्बी भृशुंडीसारखे, चारी चौकड्याची लंकापती तेही तैसे गेले. झालं कोणी सुखी? हां, नाही का? कोणी सुखी झालं नाही. आणि म्हणून कसं आहे की असंच होणार नाही का? कसं मग विचार करा, उपयोग काय आहे? उपयोग काय आहे? चांगला कलेक्टर झाला, आईबापानं खूप परिश्रम घेतले, चांगलं शिक्षण दिलं, उत्तम प्रकारचं शिक्षण दिलं, स्वतः हाल हाल सोसले, मुलांनाही खूप अभ्यास केला, कलेक्टर झाला, सगळ्या गावाने सत्कार केला आणि शेवटी भ्रष्टाचारामध्ये फसला आणि त्याला सस्पेंड केलं, तुरुंगामध्ये खडी फोडायला लावलं. काय मिळवलं शेवटी? कलेक्टर झालं, शेवटी काय मिळवलं? मला आश्चर्य वाटतं, एवढं ज्ञानाचा वर्षाव होतो नाही का ज्ञानाचा. मग सांगतात ना, बाबा सांगायचे, नर्मदेमधला जो दगड असतो गोटा, नर्मदेमध्ये वर्षानुवर्ष त्या नर्मदेमध्ये पाण्यामध्ये राहतो ओला, जोपर्यंत पाण्यात येतो मध्ये ओला, पाण्याच्या बाहेर काढला एका मिनिटात कोरडं ठणठणीत. कुत्र्याचं शेपूट असतं ना, कुत्र्याचं शेपूट कसं असतं? सरळ असतं ना? होय. बांड्या कुत्र्याचं ते वाकडं असतं. कुत्र्याचं शेपूट हे वाकडंच असतं, परंतु जर त्याच्यामध्ये काही पाईप घातला, फुकणी घातली कुत्र्याच्या शेपटामध्ये, तर ते सरळ होतं. पहा ना, कुत्र्याचं शेपूटसुद्धा सरळ झालं, पण किती वेळ त्यातली ती फुकणी काढून घ्या, झालं पुन्हा वाकडं. कुत्र्याचं शेपूट कसं वाकलं ते वाकडं. अहो, मनुष्य देहाची किंमत लोकीचा हा देह देव इच्छिता ती पाही. तुम्हाला देह मिळाला, जाईल हा नरदेह मग कैसा भगवंत. हां, जाईल हा नरदेह मग कैसा भगवंत. एकला मी दुःख भोगी कुंभपाक जाचणी. आई बाप करता माझी मुलं, माझ्या सुना, माझं घर, ते तर आपलं विचारित नाहीच, हा भाग खरा आहे, तरी पण त्यांच्यामध्ये अडकून पडतो. मग पुढं काय आहे? त्यांच्यामध्ये अडकून एकला मी दुःख भोगी, हा मूर्खपणे अडकून पडतो बरं का. त्याला अक्कलच सुचत नाही, त्याची अक्कलच चालत नाही, त्याला विचारच सुचत नाही, इतकं मूर्खपणाचं जंगल माजलेलं असतं. मग शेवटी काय होतं? एकला मी दुःख भोगी कुंभपाक जाचणी, ते ते कोणी सोडवी नाही का सद्गुरू वाचुनी. सद्गुरूंचं मागच्या जन्मात ऐकलं नाही आणि आता कशाचे सद्गुरू? सद्गुरू अख्खा जन्म सद्गुरूंच्या जवळ घालवला तेव्हा त्यांचं ऐकलं नाही, आणि नरकात गेलो सद्गुरू का धावून येतील का? एकला मी दुःख भोगी कुंभपाक जाचणी, ते ते कोणी सोडवी नाही का सद्गुरू वाचुनी. गाडीचा टाईम आहे, एसटीचा टाईम 2 वाजता एसटी निघते आणि हा 3 वाजता तिथं जाऊन पोहोचला. याच्या काकानं ठेवले का एसटी? करा रे बापांनो साधन हरीचे. काय सांगितलं? करा रे बापांनो साधन हरीचे. काय करा आणि काय करू नका हे माय माऊलीनं सांगितलं, माता माऊलीनं सांगितलं, श्रुती माऊलीनं सांगितलं, अत्यंत प्रेमानं सांगितलं, तोंडावरून हात फिरून सांगितलं. काय सांगितलं? करा रे बापांनो साधन हरीचे, झनी करणीचे करू नका. अरे बाबांनो, हे करू नका तुम्ही. याचे मनुष्य देह दिलाय याच्यासाठी नाही दिला. मूर्ख असतात, मूर्खच याच्यात अडकून पडतात, पण शाणे असतात ते आत्मज्ञानाचा रस्ता धरतात. आता सांगितलं झनी करणी करू नका. यमाची यातना, यमाची यातना आहेत ना, काय आहेत? यमाची यातना आहेत. म्हणून इहलोकीचा हा देह देव इच्छिता ती पाहे, धन्य आम्ही जन्मालो दास विठोबाचे झालो. आयुष्याच्या साधने सच्चिदानंद पदवी घेणे नाही का? नको. स्वर्गीचे अमर इच्छिता ती देव, मृत्युलोकी व्हावा जन्म आम्हा. त्यांना असं वाटतं या मृत्युलोकात आम्हाला मनुष्य जन्म मिळावा. त्या मनुष्य जन्माची ते आतुरतेने व्याकुळतेने बहुत काळ वाट पाहत असतात, बहुत काळ वाट पाहत असतात. मनुष्य पृथ्वीवरील माणसांचा हेवा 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 करतात. असा मनुष्य जन्म आपल्याला कधी मिळेल? असा मनुष्य जन्म कधी मिळेल नाही का? आणि मग तो मनुष्य जन्म मिळतो आणि मग याला इथे आलो शिंग फुटतात. स्वर्गीचे अमर इच्छिता ती देव, मृत्युलोकी व्हावा जन्म आम्हा. नारायण नामे हो जीवन मुक्त, कीर्तनी अनंत गीती गाऊ नाही का? आणि परमार्थ म्हणजे तुम्हाला सांगतो, प्रचंड वादळामध्ये बोधाचा ठेवलेला दिवा, याला परमार्थ म्हणतात. परमार्थ म्हणजे काय? आता सांगितलं, प्रचंड वादळामध्ये, प्रचंड भडकलेल्या वादळामध्ये बोधाचा दिवा. अशा वादळामध्ये जो दिवा विजत नाही, अशा वादळामध्ये सुद्धा जो दिवा विजत नाही. आणि मी तर म्हणतो सध्या ईश्वराच्या कृपेने नाही हे वर्ष फार कठीण, कठीणातलं कठीण हे वर्ष, कल्पना करता येणार नाही इतके हे वर्ष कठीण, पण ईश्वराची कृपा, पण ईश्वराची कृपा. मग काय सांगत होतो आता?
प्रचंड वादळ.
हां, मग परमार्थ म्हणजे काय? हां, त्याच्यावर मला आठवण झाली. पण ईश्वराच्या कृपेनं काही असो, प्रचंड वादळामध्ये हा दिवा त्या श्रीगुरूंनी विझून दिला नाही, उलट प्रज्वलित झाला, लखलखीत झाला, तेजोमय. त्याचं तेज यत्किंचितही कमी झालं नाही. मग सुशाला म्हटलं, असं अंतःकरण कसं नाही का चिंब झालं पाहिजे भगवंताच्या श्रीगुरूंच्या प्रेमाने. बोलिले वचन न मोडिते त्यांचाच परमार्थी. त्यांचा शब्द मेलो एका वेळेला प्राण सोडीन पण त्यांचा शब्द मोडणार नाही. एका वेळेला काय जीव देईन पण त्यांचा शब्द ऐकणार नाही. पुंडलिक वरदारी.